300 किलो गोमांस जप्त, सिन्नर फाटा भागात पोलिसांची कारवाई. नाशिक रोड पोलिसांनी सिन्नर फाटा भागात गोमांस वाहतूक करणारी चारचाकी वाहनासह 300 किलो गोमांस जप्त करून संशयितांना ताब्यात घेतले आहे. पोलीस अंमलदार मंगेश तुकाराम बोडके यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंगेश बोडके आणि कोकाटे CR mobile ड्युटीवर असताना रविवारी सकाळी काही जणांनी गायीचे मांस तस्करी करणाऱ्यांची गाडी पकडली. तस्करी करणाऱ्यांना मारहाण होत आल्याची माहिती मिळाल्याने लागलीच पोलीस घटनास्थळी पोहोचले. सिन्नर बाजूकडून नाशिककडे येणाऱ्या नाशिक पुणा हायवेवर बजरंग फरसाणच्या समोर सिन्नर फाटा, नाशिक रोड, नाशिक येथे प्रमोद मंगेश जाधव, नितीन गोविंद पाटील, हर्षद बोडके, कुणाल बाजीराव गायधनी, अजय भुजंग चक्कर यांनी अडवलेल्या एका सफेद रंगाची मारुती सुझुकी कंपनीची SX 4 car क्रमांक MH 43 AF 9243, गाडी चालक गुफरान फारुख शेख, वय 28 वर्ष, राहणार रामनगर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर व त्यांना मदतीला त्यांच्यासोबत असलेली मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार क्रमांक MH 12 EX 2279मध्ये समीर खलील शेख, वय 26 वर्ष, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर, अयान कादिर शेख व 20 वर्ष, राहणार श्रीरामपूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, इम्रान अब्दुल शेख, वय 20 वर्ष, राहणार ममदापूर, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर यांच्या गाडीची पाहणी केली असता एका सफेद रंगाची मारुती सुझुकी कंपनीची SX 4 car क्रमांक MH 43 AF 9243 ह्या गाडीत गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल केलेले मांस व मुंडके तसेच तुकडे असलेले अवयव मिळून आले. नाशिक रोड पोलीस ठाण्यात गाड्यांचे व गाडीतील गोमांसाचे पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र माळी यांनी पंचनामा करून दोन चारचाकी वाहनांसह सुमारे 300 किलो गोमांस जप्त केले आहे.